आजच्या या आमच्या स्पर्श मेडिकल असोसिएशनच्या वतीनं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिक्रापूर या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणीच्या निमित्ताने या ठिकाणी विद्यार्थ्यांची तपासणी करत असताना या वयोगटामध्ये प्रामुख्याने जाणवणारे जे आजार असतात की यामध्ये विशेषतः दात किडणे, टॉन्सिलला सूज येणे, कानात मळ असणे, पोटातील जंतांचा त्रास होणं, सर्दी खोकला, याचबरोबर काही जे जन्मजात आजार असतात की आता मगाशीच मी एका मुलाची तपासणी केली, त्याला जन्मापासूनच स्पीच डिफेक्ट होता, म्हणजे त्याला बोलण्याला अडथळा येत होता. तर कित्येक गोष्टी अशा असतात की ज्या या तपासण्यांमधून माहिती होतात. तर अतिशय असा नाविन्यपूर्ण उपक्रम आमच्या डॉक्टरांच्या वतीनं आपल्या या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिक्रापूरने राबवला व आम्हालाही या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांची तपासणी करण्याचं श्रेय दिलं. याबद्दल आम्ही या शाळेचे मुख्याध्यापकांचे, शिक्षक स्टाफ व शाळा व्यवस्थापन समितीचं आम्ही मनापासून ऋण व्यक्त करतो. हा उपक्रम खरोखर नाविन्यपूर्ण व अभिमानास्पद वाटावा असा आहे. खरोखर की एवढी मोठी पटसंख्या असताना अगदी नावलौकिक प्राप्त झालेली अशी ही शाळा आहे. मीही पहिली ते सातवी या शाळेमध्ये शिकलेलो आहो, माजी विद्यार्थी आहे. आमच्या माझ्या काळापासून ते आजपर्यंत या शाळेने आपला नावलौकिक तितकाच विश्वासार्ह जपलेला आहे. यामध्ये सर्वांचंच, विशेषतः शिक्षक लोकांचं, शिक्षक स्टाफचं विशेष असं योगदान आहे असं मला वाटतं. त्याचबरोबर सक्रिय असलेली शाळा व्यवस्थापन समिती, तिचे अध्यक्ष, सदस्य, आज या ठिकाणी माझ्या शेजारी असलेले माझे मित्र नवनाथ सासवडे, हेही आम्ही बरोबरच पहिली ते सातवी होतो. नवनाथचं क्षेत्र वेगळं निघालं, माझं वेगळं निघालं. तर आम्हाला या ठिकाणी जे काही विद्यार्थ्यांमध्ये काही आजार जाणवले त्याची तपासणी करून विशेषतः त्यांच्या पालकांपर्यंत हा संदेश आम्ही पोहोचवणार आहोत व त्याच्या पुढील उपचाराची जबाबदारी किंवा त्यांना सहकार्य करण्याचं काम आमच्या या मेडिकल असोसिएशनच्या वतीनं होईल. व या पुढील काळामध्ये सुद्धा जिथे जिथे आरोग्य सेवेचा प्रश्न निर्माण होईल तिथे आम्ही आमचे स्पर्श मेडिकल मेडिकल असोसिएशनचे सर्व सदस्य निश्चित साथ देतील अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो व आम्हाला या ठिकाणी ही सेवा उपलब्ध करण्याची संधी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचं ऋण व्यक्त करतो.